श्री स्वामी समर्थ तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे तर बघा उद्या आहे होळी आणि होळी पौर्णिमेला बऱ्याच असे उपाय आपल्याला सांगितले गेले आहे ते उद्या आपल्याला न विसरता करायचे आहे त्यामध्येच मी तुम्हाला अतिशय प्रभावी उपाय आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तोसुद्धा तुम्हाला आवर्जून करायचा आहे उद्याचा जो दिवस आहे होळीचा तो अतिशय प्रभावी मानला जातो मग तो धन प्राप्ती असो घरातली दुःख संकट निगेटिव्हिटी हे बाहेर काढण्याचा अतिशय महत्वाचा दिवस मानला जातो होळीच्या रात्रीला सुद्धा खूप महत्व आहे आता उद्या तुम्हाला एक उपाय करायचा आहे हा उपाय उद्या होळीच्या रात्री आपल्याला करायचा आहे वर्षात न एकच वेळा हा उपाय आपल्याला करता येईल तर उद्या न चुकता एक उपाय तुम्हाला करायचा आहे आता हा उपाय काय आहे याबद्दलच मी तुम्हाला संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे व्हिडिओ पूर्ण बघा तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका तर बघा घरात नेहमी कटकट होत असेल निगेटिव्हिटी आहे करणी बाधा आहे त्याची जर नजर लागलेली असेल कितीतरी अडचणी आपल्या घरात वारंवार होत असतात ज्याला काही उपाय नाही किंवा आपण खूप वैतागून हो गेलेले आहात घरात पैसा येतो पण तो टिकत नाही घरात एक दुसऱ्यांचे पटत नाही तर अशा जर तुमच्या घरात काही अडचणी असतील तर तुम्ही आवर्जून हा उपाय करा वाईट शक्तींचा वास असेल कोरणी करणी केली असेल तसेच सतत आजार पण असेल तर होडीच्या रात्री आपल्याला म्हणजेच होडी पेटवण्याच्या आधी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे आणि त्या नारळावर त्रिशूल काढायचं आहे देवासमोर ठेवायचं आहे आणि देवांना प्रार्थना करायची आहे माझ्या घरातील दरिद्रता नकारात्मकता साडेसाती कटकटी जे काही आहे ते निघून जाऊ दे माझ्या घरात नेहमी सुख समृद्धी आनंद नांदू दे अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि त्यान ते त्यानंतर ते नारळ जे आहे ते तुम्हाला पूर्ण घरभर फिरायचं आहे म्हणजेच काय तर ते नारळाची शेंडी जे आहे ते आपल्या शरीराच्या विरुद्ध दिशेने आपल्याला धरून ते आपल्या घरामध्ये फिरायचं आहे तुमच्या घराच्या शेवटच्या भिंतीपासनं तर पहिल्या भिंतीपर्यंत म्हणजेच काय तर किचन हॉल रूम पूर्ण घरभर तुम्हाला फिरायचं आहे काही न बोलता फक्त मनात तुम्हाला श्रद्धा ठेवायची आहे आणि पूर्ण घरभर हे तुम्हाला फिरायचं आहे आता हा जो उपाय आहे तो फक्त ज्यांचं स्वतःच घर आहे त्यांनीच हा उपाय करायचा आहे जे रेंटने राहत असतील त्यांनी नाही करायचा कारण ते स्वतःच हक्काचं घर नाही बाकी दुसरे उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी करू शकतात हरकत नाही पण हा जो उपाय आहे फक्त ज्यांचं स्वतःच घर आहे त्यांनीच करावा यानंतर पूर्ण घरभर फिरल्यानंतर घराच्या बाहेर यायचं आहे आपला मुख्य प्रवेशद्वारावरती यायचं आहे आणि आपल्या दरवाज्यावरनं सुद्धा आपल्याला सात वेळा क्लॉक वाईज उतरवायचा आहे आणि बाहेरच आपल्याला होळीच्या अग्नीमध्ये ते नारळ टाकायचं आहे म्हणजेच काय तर जेव्हा होळी पेटणार बाहेर होळी पेटत आहे आणि तेव्हा आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि तसेच बाहेरच लगेच बाहेरच्या बाहेर, बाहेर जाऊन आपल्याला ते नारळ जे आहे ते, ते होळीमध्ये टाकायचं आहे आपल्याला घरात यायचं नाही ते नारळ बाहेरच्या बाहेरच आपल्याला टाकून परत घरात यायचं आहे ते पण हात पाय धुवून आपल्याला घरात यायचं आहे अगोदरच आपल्याला पाणी जे आहे ते दारा बाहेर तुम्ही अगोदरच ठेवून द्या होळी पेटवल्यानंतर लगेच हा उपाय आपल्याला करायचा आहे घरातनं नारळ फिरून तसेच आपल्याला बाहेरच्या बाहेर, बाहेर होळीच्या अग्नीत हे नारळ दहन करायचं आहे नारळ फिरून घराबाहेर नेल्यानंतर परत तुम्हाला आत यायचं नाही परस्पर बाहेरच्या बाहेर मध्ये तुम्हाला हे टाकायचं आहे समजा तुमच्या परिसरात जर होळी उशिरा असेल तर नारळ तुम्हाला संध्याकाळी सात ते रात्री आठ साडेआठ पर्यंत या काळात तुम्हाला हा उपाय करायचा आहे नारळ आपल्याला घरावरून उतरवून नंतर ते होळीत आपल्याला टाकायचं आहे या उपायाने घरातील रोग नकारात्मकता अदृश्य शक्ती नष्ट होतात त्यांचे दहन होते असं म्हटलं जातं अनेक घरात दरवर्षी हा उपाय केला जातो तर अशा प्रकारे उद्या न चुकता हा उपाय सर्वांनी आवर्जून करायचा आहे आपल्या घराला व्यवसायाला नजर लाग... लागली असेल किंवा कोणी करणी बाधा केली असेल तर हा उपाय तुम्हाला नक्कीच करायचा आहे आपल्या घराला व्यवसायाला नजर लागणे किंवा करणीबाधाचे प्रयोग होणे शत्रुपीडा खूप होणे हे बहुतांश लोकांना अनुभवायला येते पण या करणी बाधापासून आणि अत्यंत नकारात्मक शक्तीपासून सुटका होऊ शकते त्यासाठी आपण होळीच्या रात्री हा उपाय जो आहे तो नक्कीच करायचा आहे आता होळीत हे नाडव टाकल्यानंतर घरात यायच्या आधी हातपाय धुवून मगच घरात यायचं आहे आणि जाताना आणि परत येताना कोणासोबतच आपल्याला बोलायचं नाही हा उपाय जर आपण केला तर आपल्या मागची इडापिडा शत्रुदोष आजारपण जे काही करणी बाधा असतील जे काही बाधा असतील त्या नक्कीच या नारळासोबत निघून जातील तर अशा प्रकारे आवर्जून तुम्हाला उद्या होळीच्या रात्री हा उपाय नक्कीच करायचा आहे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत स्वामी समर्थ